निर्जन स्थळे बनली बिनधास्त नशा करण्याचे अड्डे, तरुणाई व अल्पवयीन नशाच्या आहारी. गांजा, तंबाखू, सिगरेट, सोल्युशन आदी नशेच्या साधनांचा वापर. वडीसह परिसरात युवक वर्गात नशाचा एक वेगळाच नशा दिसत आहे. तरुणाई व अल्पवयीन यात चांगलेच अडकलेले दिसत असून यात तंबाखू, सिगरेट, सोल्युशन, गांजा आदींचा वापर होत असून वेगवेगळ्या पद्धतीने मर्जीचा तंबाखू बनवून नशा करताना निर्जनस्थळी अल्पवयीन व तरुणाई दिसत आहे. दरम्यान याला आळा बसवण्याची गरज असून यामुळे मोठा परिणाम त्यांच्या शारीरिक व मानसिकतेवर होऊ शकतो. संबंधित विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. वडी शहर परिसरात बेरोजगारीच्या प्रमाणात वाढ होत असून ना शाळा ना काम, मग करायचं तरी काय? त्यात मग बडी बाप की बिगडी औलाद, समवेत त्याचे साथीदार. मग स्थळ कोणतं निवडायचं जिथे कोणी नसणार, म्हणजेच निर्जन असं स्थळ ज्यात MIDC परिसर, भाल्लर रोडवरील झाडझुडी परिसर, यात्रा मैदान, गोकुळनगर समोरील परिसर, गौरक्षणकडील परिसर, नदी परिसर, नांदेपेरा रोड, गुरांचा दवाखाना परिसर, शासकीय मैदान परिसर आदी विविध परिसर निवडून त्या ठिकाणी आपला नशा करीत तंबाखू, सिगरेट, सोल्युशन, गांजा आदीचा वापर करीत वेगवेगळ्या पद्धतीने मर्जीचा तंबाखू बनवून नशा करताना दिसत आहे. मात्र याचा मोठा दुष्परिणाम होत असून विशेष म्हणजे यात अल्पवयीन मुलांची सुद्धा एंट्री झाल्याने चिंतेची घंटा वाजली आहे. त्यामुळे कित्येकांना स्वतःच्या प्राणास मुकावे लागले आणि नशा जर जास्त प्रमाणात झाल्यास कोणतेही गालबोट होण्यास वेळ लागणार नाही. दरम्यान याला वेळीच आळा बसवणे गरजेचे झाले असून संबंधित विभागाने अशा निर्जन ठिकाणी गस्त घालून अशा नशेकरूंवर कायदेशीर कारवाई करावी, जेणेकरून इतर तरुण व अल्पवयीन यांच्या नादी लागणार नाही व शांतता व सुव्यवस्था सुद्धा अबाधित राहील. WANI NEWS EXPRESS bureau report.